लाॅयट्स मेटल कंपनीच्या वाहनाने निष्पाप शेतकऱ्याचा घेतला जीव. गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरा तालुक्यातील चुटगुंटा गावातील शेतकरी दशरथ सीताराम आत्राम, वयवर्ष पन्नास, यांचा ग्रेडर मशीनच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. लॉयड्स मेटल एनर्जी लिमिटेडच्या रस्ता लेवल करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ग्रेडरच्या निष्काळजीपणाने चालवल्यामुळे तसेच सुरजागडवरून लोहखनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कुठल्याही यंत्रणेचा वचक नसल्याने ते संपूर्ण रस्ता कंपनीने घेतल्यागत सुसाट वेगाने चालवित असल्याने निष्पाप शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू. चुटगुंटा परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याने पोलीस विभागाच्या मध्यस्थीने शांतता करण्यात आली. सुरजागड कंपनीच्या वाहनांनी झालेल्या अपघातात सामान्य माणसाच्या जीवाची किंमत मधल्या दलालांच्या माध्यमातून फक्त दहा लाख रुपये. जर यापेक्षा र- जास्त बोलल्यास काय करायचं ते करून घ्या, अशी दलालामार्फत धमकी. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील सामान्य शेतकरी कष्टकरी यांच्या मृत्यूची किंमत फक्त दहा लाख. या वाहनांवर कुठल्याही सरकारी यंत्रणेचं नियंत्रण नसल्याने सामान्य नागरिकांनी रस्त्यावर चालायचे सुद्धा कंपनीकडून बंधन तर आणले जाणार नाही ना, अशी शंका मनात निर्माण होत असते.